नमस्कार. बद्धकोष्ठता म्हणजेच constipation ही एक सामान्य समस्या आहे, पण जेव्हा ती त्रास देते तेव्हा आपलं दैनंदिन जीवन विस्कळीत होतं. या अवस्थेतून सुटका मिळवून नियमित मलविसर्जन पुन्हा सुरू करण्यासाठी काही सोपे उपाय करता येतात. आज आपण बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी 5 अत्यंत आणि सोप्या प्रभावी टिप्स पाहणार आहोत. टिप नंबर 1 म्हणजे टाळायचे पदार्थ. सर्वप्रथम काही पदार्थ टाळणे महत्त्वाचे आहे. अल्ट्रा प्रोसेस फूड बद्धकोष्ठता वाढवतात. त्याप्रमाणे अल्कोहोल, लाल मांस किंवा ग्लुटेनयुक्त पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्यास पचनसंस्था बिघडू शकते. या गोष्टींवर नियंत्रित ठेवले पाहिजे. टिप नंबर 2 म्हणजे जास्त फायबर असलेले पदार्थ खाल्ले पाहिजेत. तुमच्या आहारात फायबरचे प्रमाण वाढवले पाहिजे. फायबर स्टूलमध्ये जाडी निर्माण करून त्याला पुढे सरकवण्यास मदत करते. यासाठी गाजर, बीट यासारख्या भाज्या आणि सफरचंद, नाशपती, पेरू यासारख्या फळांचा आहारात आवर्जून समावेश करा. टीप नंबर 3 म्हणजे जास्त पाणी पिले पाहिजे. बद्धकोष्ठतेवर पाणी हा सर्वात सोपा आणि महत्त्वाचा उपाय आहे. पुरेसे पाणी प्यायल्याने स्टूल मऊ होते आणि आतड्यांची हालचाल सुलभ होते. पाण्याची कमतरता म्हणजे डिहायड्रेशन झाले तर समस्या वाढू शकते. त्यामुळे दिवसभर नियमितपणे पाणी पित राहा. टिप नंबर 4 म्हणजे नियमित व्यायाम केले पाहिजे. शारीरिक हालचाल पचनक्रियेला गती देते. योगा, साधे चालणे, जॉगिंग किंवा सायकलिंग यासारखे व्यायाम तुमच्या आतड्यांमधील स्नायूंना उत्तेजित करतात, ज्यामुळे मल सहजपणे शरीराबाहेर पडण्यास मदत होते. टिप नंबर 5 म्हणजे तणावाचे व्यवस्थापन केले पाहिजे. तुम्हाला माहीत आहे का की तणाव, स्ट्रेस तुमच्या पचनसंस्थेवर परिणाम करतो. जास्त तणावामुळे मलविसर्जनाची पद्धत देखील बदलू शकतात आणि बद्धकोष्ठता देखील वाढू शकते. त्यामुळे मेडिटेशन करा, तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी करून तणाव नियंत्रित ठेवा. निष्कर्ष सांगायचे झाले तर संतुलित आहार, भरपूर पाणी आणि नियमित व्यायाम या त्रिसूत्रांचा वापर करून तुम्ही बद्धकोष्ठतेच्या त्रासापासून मुक्त होऊ शकता. तुम्हाला हा त्रास वारंवार होत असल्यास किंवा लक्षणे तीव्र असल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.